नमस्कार मैत्रिणींनो, कोण होतीस तू आणि काय झालीस तू ह्या मालिकेमध्ये आता यश आणि कावेरीचं लग्न झालेलं आहे. तर आता कावेरी यशच्या हाताला धरते आणि म्हणते, आता आपलं हे लग्न तुम्ही मान्य करा. पण यश हे लग्न मान्य करायला तयारच नसतो. तर तो <clears throat> कावेरीच्या हाताला धरतो आणि कावेरीला जोरात ढकलून देतो. तर कावेरी जाऊन एका टेबलवरती पडते, तिथं तिचं डोकंसुद्धा फुटतं. तर तिला उचलायला कोणीही जात नाही. तर आता लगेच यशची जी बहीण आहे ती पुढे येते आणि म्हणते, वा, चांगलं नाटक चालवलं आहे तुम्ही दोघांनी, आमच्यासमोर हे नाटक करताय आणि पाठीमागे प्रेमाचे गीत गाताय. तर यश म्हणतो, आता माझं कावेरीवरती प्रेम नाही आहे. तर त्याची बहीण म्हणते, मग सिद्ध कर. तर तो माईजवळ जातो आणि माईच्या डोक्यावरती हात ठेवतो. <clears throat> तर लगेच त्याची बहीण म्हणते, मग माईच्या डोक्यावरती हात घेऊन शपथ घे की आता तुझं आणि कावेरीचं काही नातं नाही आहे. तर यश म्हणतो, हो, जी बाई माझ्या माईला त्रास देईल किंवा माझ्या माईच्या विरोधात बोलल अशा बाईला माझ्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारचं स्थान नाही राहिलेलं. आणि तो माईच्या डोक्यावरती हात ठेवून आता शपथ घेणार. तेवढ्यात कावेरी म्हणते, हे काय करताय तुम्ही? तुमचं माझ्यावरती जर मनापासून प्रेम असेल आणि कधी तुम्ही माझ्यावरती प्रेम केलं असेल ना, तर तुम्ही माईच्या डोक्यावरती हात ठेवून शपथ घेणार नाही. तर इथं लगेच आता तो समोर येतो आणि कावेरीचा हात पकडतो आणि कावेरीचा हात पकडून मेन दरवाजापर्यंत तिला ओढत ओढत घेऊन जातो. कावेरी म्हणते, मी तुमच्या लग्नाची बायको आहे, तुम्ही मला असं घराबाहेर काढू शकत नाही. शेवटी पण काय होतं, तो तिच्या हाताला धरतो आणि तिला घराच्या बाहेर काढतो. तर आता पुढे माई तिला घरात घेईल की कावेरी आता नेमके कुठे जाईन हे सर्व बघण्यासाठी आपल्याला पुढील एपिसोड बघावं लागणार आणि त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.